नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा मधल्या वेळेतली छोटी भूक असो, तर नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी सर्वांनाच कंटाळा येतो. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि अगदी झटपट तयार होणारा आज अगदी आपण वेगळ्या चवीचा असा आपण नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. तर हा नाश्त्याचा पदार्थ अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर हा नाश्त्याचा पदार्थ कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे, जिरे तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर आपण इथे दोन बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता. आता फोडणी आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे स्लो गॅसवर फोडणी परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. कांद्याचा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो, टोमॅटो कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. आता आपण ओला वाटाणा म्हणजेच मटार, मटार हा मी कवळा वापरलेला आहे, म्हणजे फोडणीमध्ये छान शिजला जाईल. तर मटार हा घेताना कवळा घ्यायचा आणि बारीक चिरलेला गाजर. तर इथे आता आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत. अगदी स्लो गॅसवर फोडणी परतवून घेणार आहोत. तर इथे फोडणी छान परतवून झालेली आहे. तर इथे स्लो गॅसवर फोडणी अशीच ठेवून आपण आता पुढली तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी चार ते पाच ब्रेड घेतलेले आहेत. तर इथे मी ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. आता इथे आपण ब्रेडचे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत किंवा मग मोठे तुकडे घे करून आपण मिक्सरमध्ये ते बारीक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेऊ शकता किंवा मग मिक्सरमध्ये अशा पद्धतीने. तर इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेडचे असे मोठे तुकडे करून मिक्सर चालू बंद करून छान बारीक असा आपण चुरा करून घेणार आहोत, म्हणजे उपमा छान तयार होतो. तर इथे ब्रेड छान आपण बारीक करून झालेला आहे. पाहू शकता अगदी रव्यासारखाच इथे ब्रेड आपण बारीक करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करून ब्रेड छान बारीक करून झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये काढून झालेला आहे. आणि आता इथे फोडणी छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे फोडणी छान परतवून झालेली आहे. आता आपण फोडणीमध्येच पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ हा थोडं प्रमाणामध्ये घालायचं, म्हणजे ब्रेडमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे अगदी चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तर आता हळद मीठ आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत.
तर इथे आपण हळद आणि मीठ छान परतवून झालेलं आहे. आता आपण ब्रेडचा जो बारीक चुरा करून घेतलेला आहे तो आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा उपमा तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा, अगदी झटपट तयार होतो. तर अगदी सकाळच्या नाश्त्याला किंवा अगदी मधल्या वेळेच्या भुकेसाठी खूप छान अगदी पदार्थ तयार होतो. तर नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आता इथे आपण ब्रेडचा चुरा आहे तो फोडणीमध्ये छान आपण परतवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे ब्रेडचा छान उपमा तयार झालेला आहे. अगदी छान असा परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा तयार झालेला आहे ब्रेडचा उपमा. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असा हा ब्रेडचा उपमा तयार होतो. तर इथे ब्रेडचा उपमा छान तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर कोथिंबीर टाकल्यानंतर आपण अगदी एक मिनिटासाठी आपल्याला छान उपमा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे एक वाफ आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि इथे ब्रेडचा उपमा छान तयार झालेला आहे, तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान असा ब्रेडचा उपमा तयार झालेला आहे. अगदी कोणीही ओळखू शकणार नाही असा हा ब्रेडचा उपमा तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा, अगदी झटपट तयार होतो आणि खूप छान चविष्ट असा हा उपमा तयार होतो. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आवडत असल्यास लिंबू. तर इथे आपला हा ब्रेडचा उपमा छान तयार झालेला आहे. तर नक्की रेसिपी करून बघा. तर हा उपमा तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा अगदी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.